Lok Sabha निवडणुकीनंतर आता महाराष्ट्रातील सर्वच पक्ष विधानसभा निवडणुकीच्या तयारीला लागले आहेत. लोकसभा निवडणुकीचा विचार करता या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रात भाजपाच्या मोठ्या प्रमाणावर जागा कमी झाल्या. यामुळे यावेळच्या विधानसभा निवडणुकीतही भाजपाला मोठा फटका बसण्याची शक्यता वर्तविली जात आहे. मात्र या संदर्भात अद्याप कुठलेही अधिकृत भाष्य करण्यात आलेले नाही. न्यू इंडियन एक्सप्रेसने दिलेल्या वृत्तानुसार विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप आपल्या कामगिरी संदर्भात चिंतित दिसत आहे. भाजपाने केलेल्या अंतर्गत सर्वेमध्ये 288 विधानसभा जागांपैकी पक्षाला केवळ 55 ते 65 जागाच मिळू शकतात असे दिसून येत आहे. यापूर्वी भाजपाला 2014 मध्ये 122 तर 2019 मध्ये 105 जागा मिळाल्या होत्या. संबंधित आलेल्या वृत्तानुसार भाजप आणि अजित पवार यांच्यातील युतीमुळे संघ नाराज आहे. यापूर्वी ऑर्गनायझर मध्ये लोकसभा निवडणुकीतील भाजपाच्या खराब कामगिरीचे कारण हे अजित पवार असल्याचे म्हणण्यात आले होते. याशिवाय संघ आणि भाजपाचे काही कार्यकर्ते हे या युतीमुळे नाराज असल्याचे दिसत आहे. त्यामुळे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत भाजपाला याचा फटका बसण्याची दाट शक्यता वर्तविली जात आहे.